आमचा कार्यक्रम अयोध्येला 22 जानेवारीला होणार आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला सगळ्या मोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर आम्हाला तिथे गायनाची संधी मिळाली, हे खरंच आमचं खूप मोठं भाग्य आहे. आणि आमचा कार्यक्रम तो सायंकाळी असणार आहे. नाही, आम्ही नवीन भजन बनवलेलं नाही आहे, पण आम्ही लता मंगेशकरजी यांनी गायलेली नवीन नवीन भजनं आम्ही गाणार आहोत. जसं ठुमक चलत रामचंद्र, श्रीरामचंद्र कृपालू भजमन आणि पायोजी मैंने राम रतन धन पायो, ही अशी भजनं आम्ही तिथे गाणार आहोत. आम्हाला खूपच आनंद झाला आहे, कारण आम्ही खूप दिवसांपासून वाट बघत होतो की आपल्याला अयोध्येला 22 तारखेला जाता येईल का, आणि तो क्षण आला आहे की आम्हाला जाता येईल अयोध्येला 22 तारखेला. आणि आम्हाला निमंत्रित केलं आहे UP गव्हर्नमेंटकडून आणि आमचा 22 तारखेला प्रोग्राम होणार आहे तिथे.